सर्वप्रथम मंगलमूर्ती मोरया गणपती बाप्पा मोरेया आजपासून गणरायांचं छोकऱ्या शहरामध्ये सर्वत्र मोठमोठे जे मंडळ आहेत त्यांचे आगमन कालपर्यंत झालेलं आहे आणि आज छोपऱ्या शहरामध्ये सर्व समाजबांधवांमध्ये आपल्या गणेश उत्सवाच्या संदर्भातला जो उत्साह पाहायला मिळतोय तो अतिशय उच्च कोटीचा आहे वर्षभर आटोपल्यानंतर गणरायांची फार मोठ्या आतुरतेने सर्व भक्तगण वाट पाहतात आज सकाळपासूनच रीक आहे अवघ्या काही तासांमध्ये घरच्या गणेश गणेश मूर्तींचं या ठिकाणी स्थापना होईल आणि आज खूप आनंद वाटतोय सर्व समाजबांधव आज मोठ्या उत्साहाने गणरायांची मूर्ती विकत घेताना किंवा इतर काही सजावटीचं सामान आज विकत घेताना या ठिकाणी दिसत आहे आनंदाचं आणि उल्हसाचं मंगलमय वातावरण चोपड्या शहरामध्ये आहे खरं तर बघायला गेलं तर हे जे वर्ष होतं खरंतर या वर्षामध्ये पाऊस खूप कमी झाला त्यासाठी आम्ही गणरायाकडे या ठिकाणी उत्सव जो खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी एकदम जोरदार व्हायला पाहिजे होता तेवढा उत्साह या ठिकाणी वाटत नाही आहे आणि गणरायाला आमची या गणेशोत्सवामध्ये एकच प्रार्थना राहील की याच्या वर्षा वर्षामध्ये किंवा पुढच्या वर्षामध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त टिकू दे व्यवस्थित पाऊस होऊ दे जी आमची गणरायाकडे अपेक्षा आहे आणि आपण जे लगभग बग बघत बग आहोत जे जे गणेश भक्त आहेत सर्व आणि घरोघरी गणपतीचं या ठिकाणी आगमन होतं आहे त्याबद्दल सर्वांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो